वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RSTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील गंगासागर नगर भागातील रामदत्त किसनगिरी यांच्या घराला आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. या आगीत रामदत्त किशनगिरी यांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या असून सदर आगीवर नियंत्रण मिळविण्यात परळी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला यश आले आहे. परळी अग्निशमन विभागाचे अधिकारी सुनील आदोडे व त्यांच्या टीमने मोलाची कामगिरी करून आग विझवण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. तसेच अचानक लागलेल्या आगीवर नियंत्रण कसे मिळवायचे याबाबत परळी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने यावेळी LPG गॅसचा डेमो दाखवून नागरिकांच्या मनातील आगीविषयीची भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. यावेळी या भागातील बहुसंख्य महिला नागरिकांसह नगरसेवक तथा परळी नगर परिषदेचे शिक्षण सभापती गोपाळराव आंधळे हे उपस्थित होते. RSTC news network, Parli.